नमस्कार, आपण पाहतात ABN express news. आमच्या प्रतिनिधी लीना छाजेड यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार दिनांक 21, 22 आणि 23 मार्च 2025 रोजी वर्धमान श्रावक संघ यांच्या वतीने आकुर्डी जैन स्थानक येथे मोफत ॲक्युप्रेशर उपचार कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. या 3 दिवसाच्या कॅम्पमध्ये 100हून अधिक लोकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. ॲक्युप्रेशर थेरपिस्ट सुषमा जैन यांनी ॲक्युप्रेशर थेरपीबद्दल अधिक माहिती दिली. लोकांना या चिकित्सा पद्धतीचे विविध फायदे लक्षात आले. हे उपचार नवजात बालक ते वयोवृद्ध घेऊ शकतात. याचे कोणतेही साईड इफेक्ट नाहीत. औषधे खाण्याची गरज नाही. औषधे आणणे, वेळेवर खाणे, सांभाळणे यापासून सुटका. हे उपचार पूर्णपणे बाह्य आहेत. उपचार करण्यासाठी वेळेचे बंधन नाही. औषधे खाण्याचा कंटाळा करण्यासाठी ही उपचार पद्धती खूपच फायदेशीर आहे. ॲक्युप्रेशर थेरपिस्ट सुषमा जैन यांनी विविध आजारांवर ॲक्युप्रेशरद्वारे रंग आणि बीज थेरपी, वाटाणा, मेथीदाणा, राजमा यांचा उपयोग करून रुग्णांना उपचार दिले. विशेष म्हणजे रुग्णांना अवघ्या 3 दिवसात 30 ते 50% पर्यंत आराम मिळाल्याचे जाणवले. नैसर्गिक चिकित्सा पद्धतीचा लाभ घेत 85 वर्षापर्यंतच्या वयोवृद्ध नागरिकांनी उपचार घेतले आणि त्यातून आपल्या आजारांवर आराम मिळवला. औषधाविना होणाऱ्या या उपचार पद्धतीने लोकांना आरोग्य सुधारण्याचा नवा मार्ग दाखवला.
नमस्कार सर, नमस्कार मॅडम. ABN express न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सो तुम्हाला काय वाटतंय की ह्या सगळ्या गोष्टींनी कुठेतरी मेडिसिन्स कमी व्हाव्यात, कुठेतरी काहीतरी रिझल्ट चांगला मिळावा, ह्या अनुषंगाने विचारते की तुम्हाला काय रिझल्ट मिळालेला आहे? सो मॅम, आपण काय सांगू शकता? आपले पेशंट्स आहेत हे.
हो सर. सर, तुम्ही ॲक्युप्रेशर कॅम्पमध्ये 3 दिवसापासून उपचार घेत आहात, तर तुमचा अनुभव त्याबद्दल सांगा की तुम्हाला काय त्रास होता?
मला गुडघे
हां,
झोप
पोट स्वच्छ होत नाही, कॉन्स्टिपेशन.
हां, झोप येत नाही.
बरं, अनिद्राचा त्रास.
हां, आता 3 दिवस ते फिजिओथेरपी घेतल्यामुळे
हां, फिजिओथेरपी नाही, ॲक्युप्रेशरचे उपचार आहे.
ॲक्युप्रेशर घेतल्यामुळे थोडी झोप पण लागते आणि थोडं पेन पण कमी झालं.
बरं. अच्छा, गुडघेदुखीचा पेन कमी झाला. किती पर्सेंट कमी झालं?
एक 20% तरी आहे.
20 ते 30% तुम्ही रिलीफ बघितला आहे मात्र 2 दिवसाच्या उपचारामध्ये. आज तिसरा दिवस आहे तुमचा, बरोबर? तर तुम्हाला काय वाटतं की ही चिकित्सा पद्धती आहे ही जास्त उपयोगी आहे की औषधं घेणं जास्त चांगलं आहे?
नाही, ही चांगली
उपयोगी का का असं म्हणताय तुम्ही सर उपयोगी?
कारण की औषधामुळे हे होते ना, ते साईड इफेक्ट होतात.
अच्छा, साईड इफेक्ट.
तर याच्यामुळे हे बाहेरच्या बाहेर औषध सोडलं जातं ना.
इथे तुम्हाला औषधं घ्यायची नाही. आता उपचार जे केले ते तुम्ही प्राकृतिक.
केली, त्याच्यात काय वापरलं उपचारांमध्ये तुमच्या?
त्यामध्ये मी मेथी दाणे, मटर वगैरे,
हां, म्हणजे बीजांचा उपयोग केला आहे तुम्ही, मेथी दाणा, मटर आणि राजमा. म्हणजे केवळ बीजाने तुम्हाला किती उपचाराने आराम मिळतोय तुमच्या लक्षात आलं. म्हणजे जे तुम्ही औषधं खाताय तिथे त्याचे पुन्हा साईड इफेक्ट होतात, याचे साईड इफेक्ट नाही. पुन्हा केव्हाही तुम्हाला त्रास झाला तर तुम्हाला या गोष्टी घरात अवेलेबल आहे, म्हणजे तुम्हाला बाहेर जायची गरज नाही, औषधं आणून ठेवायची गरज नाही आणि स्वस्त आणि प्राकृतिक चिकित्सा पद्धती. तर म्हणजे याचे जर फायदे बघितले त्याच्या तुलनेत तर ॲक्युप्रेशरचे फायदे जास्त आहे की
ॲक्युप्रेशरचे फायदे जास्त आहेत, कारण त्यांनी जे आपण बाकीचे हे होते ना,
ॲलोपॅथिक वगैरे आपण ज्या काही मेडिसिन यूज करतो ते ऑब्व्हियसली साईड इफेक्ट्स त्याच्याने होतात. सो आपल्याला बेटर वाटतं का हे की कुठेतरी ते बंद व्हावं, कुठेतरी ह्याचं जास्त प्रमाणात असावं असं तुम्हाला वाटतं का?
हे आता बेटर वाटतं आपल्याला.
तुम्ही असं म्हणाल की पुढे चालून ह्याचेच उपचार लोकांनी घ्यावे, या प्राकृतिक चिकित्सा पद्धतीकडे जावं?
नाही, लोकांनी या पद्धतीने गेलेलं आहे.
ज्यांनी
या पद्धतीने गेलं तर रिलॅक्स मिळेल लोकांना आणि त्यांची औषधी बिल वगैरे कमी येईल.
मॅडम, तुमचा काय अनुभव आहे?
मी 3 दिवस केले, पण मला थोडासा फरक वाटला.
बरं, तर तुमचं काय मत आहे, ही चिकित्सा पद्धतीकडे लोकांनी जावं की काय करावं?
जावा ना, का नाही जावा? म्हणजे औषधं कमी पडण्या, औषधांना पैसे जास्त लागतात, त्यापेक्षा हे तर चांगलंच आहे ना.
बरं, धन्यवाद.
सर, आपलं काय मत आहे याबाबत?
जेवण एकदम बेस्ट आहे आणि सगळ्यांनी हे घ्यावं अशी आमची अपेक्षा आहे. उपचार.
तुम्हाला काय त्रास होता? मॅडम, तुमचं काय मत आहे?
मला काही पायाला सूज येत होते आणि जड पाय पण दुखत होते.
अच्छा.
हे 2 दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये मला खूप फरक पडला. काल केले आणि आज केले, तर कालच्यामध्ये खूप फरक पडला म्हणून मी आज पण पुन्हा केले.
अच्छा, म्हणजे तुम्ही एकूण 2 दिवस, आज दुसरा दिवस तुमचा उपचार, एका दिवसात तुम्हाला बऱ्यापैकी फरक जाणवला.
हो, दुसरा दिवस खूप फरक पडला.
तुमचं काय मत आहे ताई?
माझं मत आणि औषध घेतलेली चांगली.
हां
आपण औषध घेतली की साईड इफेक्ट होतात, त्याच्यापेक्षा ही उपचार पद्धती एकदम ओके.
हां, सुरक्षित आहे, स्वस्त आहे, प्राकृतिक आहे.
हो, स्वस्त आहे. आहे. 30% मला 2 दिवसात फरक पडला.
अच्छा, काय काय समस्या होत्या तुमच्या?
माझ्या समस्या होत्या गुडघे दुखत होते, कंबर दुखत होती, डोकं दुखत होतं.
हां, अच्छा.